नमस्कार, Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे agriculture minister Kokate. Agriculture minister Kokate साहेबांचा राजीनामा हा घ्यायलाच पाहिजे. काय कारण हा राजीनामा न घेऊन याच्यामध्ये सरकार बदनाम होतं आहे, भाजप बदनाम होतं आहे, अजितदादा बदनाम होत आहे, राष्ट्रवादी काँग्रेस बदनाम होत आहे. या गृहस्थांवर, कोकाटे साहेबांवर ऑलरेडी एक कोर्टामधला निकाल त्यांच्या विरुद्ध गेलेला आहे, त्यांना दोषी ठरवलं गेलेलं आहे, भ्रष्टाचाराच्याच याच्यामध्ये त्यांना दोषी ठरवलं गेलेलं आहे. आता हायकोर्टाने स्टे दिला आहे, हा भाग सोडून द्या तुम्ही, काय पण हे कोर्ट चुकीचं आहे असं म्हणता येत नाही. ते जेव्हा त्याच्यातनं मोकळे होतील त्यावेळेस त्यांना परत मंत्रिपद द्या. त्याच्यानंतर त्यांनी शेतकऱ्याला वेळोवेळी अपमानित केलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एवढी मोठी गोष्ट चालत असताना हे गृहस्थ रमी खेळतात. विरोधकांना तसं बोलायचा काही अधिकार नाही, कारण विरोधक यांच्यापेक्षा निगरगट्ट आहेत. हे विरोधक जे बोलतात त्यांनी काय काय केलेलं आहे त्याच्यावर एक वेगळा हे होऊ शकतो. पण आज शेतकऱ्यांच्या बद्दल तुम्ही बोलत असताना काय की काय बोलता, आणखीन तुम्ही रमी खेळतात चक्क. म्हणजे तुम्ही रमी तुमच्या घरात खेळला असतात, कारमध्ये खेळला असतात तर कोण तुम्हाला काही म्हटलं नसतं. पण जेव्हा शेतकऱ्यांचा विषय चालला आहे त्यावेळेस तुम्ही त्या सभागृहामध्ये तुम्ही रमी खेळतायत. म्हणजे इतकं माणसानी बेफिकीर असावं, इतकं माणसानी निग्लेक्ट करावं. आज एवढ्या कृषी क्षेत्रामध्ये काम करण्यासारखं किती मोठं काम आहे. म्हणजे एखादा चांगला कृषी मंत्री खरंच त्याला समजा चांगलं काम केलं तर तो ह्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होऊ शकतो. एवढं कृषी क्षेत्रामध्ये मोठं काम करण्यासारखं आहे. पण एवढं तुम्हाला सगळं मिळूनसुद्धा, म्हणजे आज तुम्हाला असंही नाही, तुम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं भरपूर मदत मिळते, तुम्हाला चीफ मिनिस्टर तुमचा चांगला आहे, चीफ मिनिस्टर तुम्हाला चांगला सपोर्ट देतो आहे, तुमचा नेता अजित पवार हे काय म्हणतात त्याला फायनान्स मिनिस्टर आहे. अजित, तुम्ही चांगलं काम केलं तर तुम्हाला, आणि शेतकऱ्यांसाठी पैसे कधी कमी पडतात, पण तुम्ही त्याच्यामध्ये काहीतरी चांगलं इनोव्हेशन करून काम करणार, तुम्ही रमी खेळत बसतात. आणि मला दादांना एक माझा प्रश्न आहे की ह्या याच्यामध्ये एवढं असं काय आहे की त्यांना तिथे याच्यावर टिकून ठेवण्यामध्ये मंत्रिपदावर दुसरी चांगली लोकं आहेत की तुमच्या पक्षामध्ये इतर लोकांना तुम्ही द्या ना चान्स.
त्यांना चान्स द्या आणि त्यांना मंत्री, असे मंत्री कशाला पाहिजेत? ओसाडगावची पाटीलकी करणारी लोकं तरी कशाला पाहिजेत तुम्हाला? किंवा ढेकळाचं हे करण्यात काय म्हणतात त्याला, इन्स्पेक्शन करणारी लोकं कशाला पाहिजेत तुम्हाला? किंवा सरकारलाच भिकारी म्हणणारी लोकं तरी कशाला पाहिजेत तुम्हाला? सरकारला भिकारी म्हणणं म्हणजे अजित पवारांकडे अजित पवारांना नावं ठेवण्यासारखं झालं आहे. म्हणजे राष्ट्रवादी आज अजितदादा चांगल्या म्हणजे असंघाशी संघ सोडून ते चांगल्या संघ ह्याच्यामध्ये आलेले आहेत. आणि अजितदादांचं पहिल्यापासून म्हणजे त्यांनी पिंपरी चिंचवडमध्ये काम केलं किंवा बारामतीत काम केलेलं आहे, प्रचंड चांगलं काम केलेलं आहे त्यांनी. अँड मॅन विथ गट्स असं मी म्हणेल. असे गट्स असणारे माणसं खूप कमी किंवा नाहीच. म्हणजे असं सडेतोड तोंडावर बोलणारं की तुझं चूक आहे किंवा हे आहे हे म्हणणारे कोणीच आजपर्यंत मी कोणी बघितलेलं नाही. आणि काम करून घेणारा माणूस आहे. तुझ्या ज्याने होत नाही ना तर बाजूला सरक, मी दुसऱ्याला घेऊन येतो. तर असं व्यक्तिमत्व तुम्ही बदनाम करतायत. म्हणजे कोकाटे साहेबांचे ॲक्शन ते ठीक आहे, कोकाटे साहेब तसेच आहेत असं म्हणून, कारण पण बदनाम अजितदादा होत आहेत ना, बदनाम राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार होती आहे ना. तुम्ही त्यांना अल्टिमेटम म्हणजे अल्टिमेटम किती वेळा देणार तुम्ही? बदनामी तुमचीच करतायत ते. दुसराच आज एवढं काम आहे याच्यामध्ये, आज एवढा पाऊस पडतो आपल्याकडे, आणखीन मराठवाड्यातला एवढा मोठा भाग दुष्काळी आहे, इतर काही भागात आपल्याकडे जो दुष्काळी भाग आहे, नगरपट्ट्यातला जो दुष्काळी भाग आहे, या सगळ्यात जो भाग आहे याला हे सगळं पाणी वळवून शेतकऱ्याला तहानमुक्त करता येऊ शकतं. शेतकऱ्याला पाणी बरोबर एवढं पाणी मिळालं तर लोकांना बाहेर कामाला जायची गरज काय, पुणा मुंबईत यायची गरज काय? मराठवाड्यामध्ये एवढी सुपीक जमीन आहे पण पाणी नाही आहे. हे पाणी तिथे वळवलं. आज जे तुमच्या सांगली कोल्हापूरमध्ये जो पूर येतो एवढा मोठा काय, किंवा आज पुण्यामधनं सुद्धा एवढी सगळं पाणी गेलेलं आहे, सगळं ते पुढे कर्नाटकामध्ये जातं, कर्नाटकातनं पण हेच पाणी आपण वळवलं आपल्याकडे तर आपला जो मराठवाडा जो दुष्काळी भाग आहे सगळा, किंवा महाराष्ट्रातला जो कुठला दुष्काळी भाग आहे त्या सगळ्या दुष्काळी भागामध्ये आपल्याला त्याचा वापर करता येतो ना. आज तुमच्या कोकणामध्ये सुद्धा फेब्रुवारीनंतर पाण्याचा दुष्काळ पडायला लागतो, तर ते पाणी आपल्याला तिथे सुद्धा साठवून वरती साठवून खाली पाणी आपटून तिथे त्यांना वीज पण निर्माण करता येतं. हे शेतकऱ्यांचं किती मोठं काम करता येईल आपल्या यांना. किंवा जे कालवे आहेत त्या कालव्यांवर मोठ्या प्रमाणावर सोलर सिस्टीम लावून पण हे करायचं सोडून तुम्ही रमी खेळत बसलात, आणखीन परत प्रेस कॉन्फरन्स घेऊन मी निर्दोष आहे म्हणून सांगतात तुम्ही. पहिली गोष्ट मी ते स्किप करत होतो का काय करत होतो, पण रमी येतच कसं तुमच्या ह्याच्यावर? आता आम्ही मोबाईल वापरतो, सगळे मोबाईल वापरतात, जे रमी खेळत नाही त्यांच्या ह्याच्यावर रमी येत नाही, तुमच्याच ह्याच्यावर रमी कशी काय येते? म्हणजे तुम्ही रमी खेळत असल्याशिवाय नाही येत ना. आणि जी जी लोकं ह्या आयडिओलॉजीची आहेत, रमी खेळणारे किंवा तीन पत्ती खेळणारे लोकांची जी आयडिओलॉजी आहे, ही आयडिओलॉजीची लोकं काय तुम्हाला काय म्हणतात त्याला, काय तुम्हाला काय तुमचं मंत्रिपद चालवणार? त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये कोकाटे साहेबांचा, कृषी मंत्री कोकाटे साहेबांचा राजीनामा हा घ्यायलाच पाहिजे गव्हर्नमेंटने. देवेंद्र फडणवीसनी आणखीन देवेंद्र फडणवीसनी अजितदादांना विश्वासात घेऊन हे करायला. अजितदादांची काय पॉलिटिकल कंपल्शन्स आहेत माहीत नाही मला, पण देवेंद्र फडणवीसना तरी पॉलिटिकल कंपल्शन काहीच नाही. त्यांनी अजितदादांना विश्वासात घेऊन कृषी मंत्र्यांचा राजीनामा घ्यायलाच पाहिजे. आज एवढंच, धन्यवाद.